तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी पार्ट 1मध्ये सांगितलं होतं PLP फाईलचे PNG कसे डाउनलोड करायचे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे म्हणजे पार्ट 2मध्ये जे PNG तुम्ही डाउनलोड केलेले तेच PNG काइनमास्टरमध्ये यूज कसे करायचे आणि व्हिडिओ कसा बनवायचा. आपण काल PLP फाईलवरती व्हिडिओ आणला होता आणि आज आपण KineMaster project फाईलवरती व्हिडिओ आणलेला आहे. तर मित्रांनो, मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो, असा व्हिडिओ कसा बनवायचा ते सगळी माहिती त्यात सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि मी पासवर्ड 2 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलं आहे मित्रांनो फाईलला, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
तर मित्रांनो, आपण काल बड्डेच्या व्हिडिओवरती व्हिडिओ आणला होता, कारण की मित्रांनो त्यात आपण फक्त PLP add करून दाखवली होती तुम्हाला, PLPचे सगळे PNG download करून दाखवली होती मित्रांनो. आणि आज आपण मित्रांनो तुम्हाला त्याची KineMaster project file दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, एकदम कडक आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. आतापर्यंत आपण आणला नव्हता आणि कोणी आणला पण नाही असा, कोणत्या यूट्यूबरने बड्डेच्या व्हिडिओवरती व्हिडिओ घेऊन कोणीच नाही आणलं, तर मी आणलेला आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये सगळी मी माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो हे बघा, तुम्हाला काल PNG दाखवले ते डाउनलोड करून सगळे तुम्ही डाउनलोड पण केले असतील. आणि मित्रांनो आज आपण व्हिडिओवरती म्हणजे प्रोजेक्ट फाईलवरती व्हिडिओ आणलेला आहे, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. एकदम खास व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो सगळी, आधी तुम्हाला PNG दाखवतो. तुम्ही तर डाउनलोड जर केली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि PLP file download करून घ्या आणि सगळे PNG माझ्यासारखे अशी इथं डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला सगळी स्टेप बाय स्टेप सगळी माहिती दाखवतो. तुम्हाला तुमचं KineMaster app open करून घ्यायचं आहे. KineMaster open केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं क्रिएट न्यू याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं वरती कोपऱ्यात दिसतं का इम्पोर्ट फाईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी ती फाईल थांबा तुम्हाला दाखवतो मी डाउनलोड. इथं यायचं मित्रांनो, तुम्हाला आपली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली मी तुम्हाला फाईलची मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड करण्यात जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता किंवा मला डायरेक्टली व्हॉट्सअपला मेसेज करू शकता मित्रांनो. इथं तुम्ही फाईल डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला जो काही मी तुम्हाला पासवर्ड दिलेला आहे 2 स्टेपमध्ये मी पासवर्ड बोलून सांगितलेला आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिला असेल, इथं पासवर्ड दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही पासवर्ड बघून इथं ऐकून इथं टाकू शकता आणि फाईल एक्सट्रॅक्ट करू शकता. एक्सट्रॅक्ट झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काइनमास्टरवरती यायचं आहे आणि मी तुम्हाला इथं फाईल दिलेली आहे मित्रांनो, इथं मी तुम्हाला दाखवतो मी थांबा. हां, डाउनलोड फाईल्स इथं यायचं आहे आणि इथं तुम्हाला ती फाईल ओपन करून घ्यायची आहे. मी ओपन केलेली आहे मित्रांनो, त्यामुळं मी तुम्हाला फक्त दाखवतो तो कशी करायची. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही माझी इथं फाईल ओपन झालेली आहे. फाईल ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं व्हिडिओ क्लिक करायचा आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल मित्रांनो, नसला बघितला तर हा व्हिडिओ बघून घ्या. मी इथं सॉन्ग नाही ॲड केलं मित्रांनो, तुम्हाला जर कॉपीराईट प्रॉब्लेममुळे मी इथं सॉन्ग ॲड केलेलं नाही. आणि तुम्हाला जे काही गाणं आवडत असेल तुम्ही इथं ते गाणं इथं ॲड करू शकता. मित्रांनो बघू शकता किती खतरनाक आपला व्हिडिओ झालेला आहे.
पहिला पासवर्ड 2580.
तर मित्रांनो तुम्ही आपल्या जर चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किती कडक झालेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, फाईल ओपन करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला आपण आता सांगतो, इथं यायचं आहे आणि इथं क्लिक करायचं आहे. बघू शकतो तुम्ही इथं कोपऱ्यामध्ये याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपली फुल स्क्रीन ओपन होते मित्रांनो. तुम्हाला बघू दिसेल मित्रांनो इथं तुम्हाला. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्ही जे जे फोटो PNG सगळे ॲड म्हणजे डाउनलोड करून घेतले PLP फाईलमधून त्यातले सगळे फोटो इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळे इथं ॲड करायचे. मित्रांनो सगळे ॲड करून दाखवतो मित्रांनो. याला थोडं छोटं करून घेतो मित्रांनो मी साईज. आणि इथं हे बघा या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जे काही काल फोटो डाउनलोड केले ते बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला सगळे फोटो दिले. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे इथं बघू शकता, इथं डाउनलोड आपण ॲड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं परत दुसरा फोटो ॲड करायचा आहे. इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आणि PNGवरती जायचं आणि हा दुसरा फोटो इथं ॲड करायचा. ते झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं त्याचं नाव आहे जे जी क्रियांश, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तो PNGवरती जायचं आहे आणि त्याचे जे काही नाव आहे क्रियांश त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो फोटो इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच्या खालचा फोटो आहे, याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. त्याचं नाव काय तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हां, इथं वरती तुम्हाला फोटो काही दिसत असेल तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. हां, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे मित्रांनो. मी व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर जमत नसेल तर मित्रांनो तुम्ही फाईल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला तिथं समजून जाईल मित्रांनो कसं काय चेंजेस करायचं. तुम्हाला एवढी पण सांगायची गरज नाही, तुम्ही तर हुशार आहात मित्रांनो तेवढे. तर फक्त जायचं आहे आणि फोटोला रिप्लेस करायचं आहे मित्रांनो, बाकी काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला. असं बघू शकता तुम्ही. आता हा पार्ट 1 होता मित्रांनो इथपर्यंत. आणि आता दुसऱ्या पार्टमध्ये इथं तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत. बघू शकता याचा वाढदिवस समारंभ, त्याच्यावरती जायचे आणि ते बघ लाल आणि इथं पांढरा जो बॉक्स दिसतो त्याच्या पुढं दुसरा पार्ट सुरू होतो, म्हणजे याचा वाढदिवस समारंभ हा PNG इथं आपल्याला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो दुसरा जो काय फोटो आहे तो हा फोटो आहे मित्रांनो. इथं यायचं आहे रिप्लेसमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जी काय PNG दिली आहे तुम्ही ते PNGसुद्धा ॲड करू शकता. आणि मटेरियल PNG मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आणि प्रोजेक्ट फाईलची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आणि जर कोणी PLP फाईलचा व्हिडिओ बघितला नसेल तर PLP फाईलचा व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो त्याच्यानंतर इथं आपल्याला तो फोटो ॲड करायचा आहे. तुम्हाला जर फोटो एडिट करता येत म्हणजे क्रॉप करता येत नसेल, बॅकग्राऊंड रिमूव्ह मारता येत नसेल तर मित्रांनो तुम्ही पिक्सार्टमध्ये जाऊन तिथं जाऊन रिमूव्ह मारू शकता. आता आपल्याला दुसरा फोटो ॲड करायचा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
हां, इथं दुसरा फोटो ॲड करायचा आहे. दुसरा फोटो ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो आपल्या इथं डेट, आपली जी काही डेट आहे ती डेट आपली इथं टाकायची आहे. त्याचा पण PNG तुम्ही डाउनलोड करून घेतला असेल मित्रांनो, तुम्हाला इथं दिसूनच जाईल. हां, इथं तुम्ही टाकायचं आहे आणि तुमचा जो काही पत्ता आहे तो पत्ता पण तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी सगळं. हां, इथं सगळे PNG वगैरे तुम्हाला इथं ऑलरेडी दिलेले आहे मी, फक्त तिथून जाऊन तुम्हाला रिप्लेस मारायचे. रिप्लेस कसे करायचे मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. बघू शकता अशाप्रमाणे तुम्ही मित्रांनो स्टेप बाय स्टेप सगळे PNG material वगैरे तुम्ही सगळं रिप्लेस करून इथं ॲड करू शकता आणि एकदम कडक असा तुमचा बड्डेचा व्हिडिओ बनवू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो मी हा लहान मुलांच्या बड्डेवरती व्हिडिओ बनवलेला आहे.
जे कोणी
आपल्या चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि मित्रांनो ऑलवरती सिलेक्ट करा, म्हणजे कसं तुम्हाला आपले सगळे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
दुसरा पासवर्ड 1739.